तर आम्ही चाललोय आता वरती रानात क्रिकेट खेळायला. टाइमपास.
पैसे द्यायला
गणी आहे, भरपूर पोर आहेत. हे आपलं घर आहे एवढं लांबडं. इकडं एक आहे मुडेकर, हे पाटील. सगळं पाटलांची घरं एका लाईनी आहेत बघा. इकडं पाठीमागं आमची शाळा आहे. हे इकडं पिपळाचं झाड आहे मोठं आणि पिपळाच्या झाडाच्या तिथं बाजूला खाली हनुमानचं मंदिर बघू शकता.
आणि आमचा रस्ता आहे.
एका लाईनीमध्ये घर आहेत आमच्या गावामध्ये. पोरं मस्ती करतायत, मजा करतायत.
आमचं गाव खूप मोठं आहे.
त्यानंतर आम्ही क्रिकेट खेळायला जातोय. तुम्हाला हा व्हिडिओ क्रिकेट खेळामध्ये क्रिकेट बद्दल असं बघायला भेटेल व्हिडिओ. हे पाठीमागे बघता हे पुरं आमचं गावचं मंदिर आहे. त्या गोल जंगल आहे. आपला तेजा काहीतरी खातोय बघा. तुझं काय खातोय? चिरमुर खातोय. आजूबाजूला सगळी शेती आहे ऊसाचीच. तर आमच्याकडे सगळ्या ऊसाचं मळच भेटणार तुम्हाला बघायला. आणि पावसाळ्यामध्ये भात. या दिवसात मका, ऊस, सूर्यफूल हेच बघायला भेटणार. हे फुलं बघा, ही काळी काळी झाली ती पिकली आहेत. चिकणीच आहे ही. ती पण खायला चांगली लागतात. इकडं मका आहे, इकडं ऊस आहे. आपल्या त्याच मैदानावर आपण जातोय, दररोज जातो इकडं. कॅप्टन आहे हात, हा पण आहे.
कोणी बघ. आले आले.
आणि हे तेजाचं घोलं तुम्हाला आतमधनं दाखवतो कसं आहे. गादी आणून टाकली इथं. ओमकार झोपलाय.
तेजाचा कांदा.
काय खातस ते?
कांदा कुठं आहे?
आहे ते.
ह्या ऊसाची शेतीची राखण करायला बांधलाय. तेजाचा पप्पा येतो इकडं. आणि आम्ही पहिलीच मॅच हरलेलो आहे.
काय ना काय आडवा पट्टा मारते जाऊन काय शॉर्ट बॉल गाड रोशना काय मारणार बॉल कुठे किती सांगते.
आणि असे तरी किशोर शेळके हरलेला आहे. हे आमचा हिरो आला आहे आता. कॅप्टन हरला आता ही मॅच. काळा किती झालाय बघा, मुंबईत आलाय. गावाला आल्यावर सगळे काळेच होते ते. ए पाठीमागं तुला कशाला उभा केलाय रे? ही मॅच आता आम्ही जिंकत आलोय. दोन मॅच हरलो या. जिकल त्याची बॅटिंग आहे. हा सुद्या कपडे काढून उघडाच आहे. चॅनलचा कॅमेरामॅन.
तेजा बघ म्हणा कसा आहे गॉगल घालून.
किती झाला?
24.
किती पाहिजे?
10 पाहिजे, 10. 34ला विन आहे रे.
11 पाहिजे.
विन कितीला आहे? 11 पाहिजे.
35ला विन आहे. फेकाड्या बॉलर आलाय. आले आले 6.
सूर्या ए काय आहे?
घावलाय व्हिडिओ, घावलाय आता.
हा दमलाय पाणी.